आणि आम्ही बघितलं आणि त्याचा आपला पॅन भेटला बघा, बघत होता.
भावा, कसला भारी दिसतो तुमचा भाव 200 रुपयाच्या शर्टात.
गौऱ्या पॅन्ट बीट घेतलेले.
बाई रुसला मला बघून गालात हसला ग बाई हसला.
गौऱ्याला एक टी शर्ट आवडलेला आहे, तर बघतोय टी शर्ट घालून. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ तुम्हाला सगळ्यांना. आणि आज आहे रविवार, त्यामुळे अजून कोणीच उठलेलं नाही आहे. गौऱ्या पण झोपलाय आणि मी आता उठलेलो आहे, कारण की आता आंघोळ करायला सुरुवात करायला लागेल त्यामुळे. आणि आज कुठे जायचं तर प्लॅन नाही आहे, पण संध्याकाळी कदाचित आम्ही कुठेतरी जाऊ. आज दिवसभर झोपायचं आणि आराम करायचा, मस्त रविवार एन्जॉय करायचा आहे. संध्याकाळी खेळायला पण जाणार आहोत आम्ही. तर गौऱ्या काय अजून उठलेला नाही आहे, मी उठलोय. थोडा वेळात फ्रेश वगैरे होऊ, नंतर आपण भेटूयात कुठेतरी. खूप वेळ झाला गौऱ्याला उठवतो, पण गौऱ्या का उठत नाही आहे, पूर्ण अंगावर घेऊन झोपलाय.
मला नाही जावायचं,
अरे चल ना भाई.
नाही जावायचं मला, झोप.
अच्छा बघा, खूप उठवतोय, उठतच नाही आहे. 12 वाजलेत घड्याळात, तरी पण उठत नाही आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत टेरेसवरती. आपल्याला वाटतं दुपारचं जेवण बनवलेलं आहे, ते बघूयात आपण जेवण आहे का वरती.
काय रे, थांब इथेच.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो टेरेसवरती कपडे सुकत टाकायला. बघू शकता आपण कपडे काल धुतले होते, आज टाकलेले सुकत. गौऱ्या बघा कपडे सुकत टाकतोय, शर्ट लागत नाही बोलतो. कपडे सुकत टाकायला ये ना भावाला, काहीतरी सांगा याला तुम्हीच, कपडे सुकत टाकतोय. तुम्ही आमचा टेरेसचा व्ह्यू बघू शकता, खूप मस्त आहे.
चला दिवस.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आपल्या हॉटेलच्या बाहेर, कारण की आपले रूम दिलेले आहे साफसफाई करायला. तर बोललो दुसऱ्या रूममध्ये बसण्यापेक्षा आपण थोडं बाहेर चालून येऊया, म्हणजे थोडंसं फेरफटका मारून येऊया की बाहेर काय चाललंय बघूयात. त्यामुळे गौऱ्या, मी आणि विशाल आलेलो बाहेर. तर बघू शकतो आपण. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण कुठे आलेलो आहोत. दानवीर कर्णद्वार हा आहे कर्नाल मधला मेन चौक आहे. इथून दिल्लीला जायला वगैरे गाड्या भेटतात. हा ट्रकवाला बघा मधी मधी येतोय, ब्लॉक पण काढू देत नाही. हा कर्नाल मधला मेन चौक आहे. इथून आपण दिल्लीला जाऊ शकतो, एकतर पंजाबला जाऊ शकतो आणि एक हरियाणाला येऊ शकतो. हा सगळ्यांना विचारतायत की इथे मार्केट कुठे भरतो. जो रस्त्यात दिसतोय त्याला विचारतायत की मार्केट कुठे भरतो, कारण की आम्हाला माहित नाही इथे कुठे मार्केट भरतो म्हणून. तर मी आता एकेकाला विचारतोय की संडे मार्केट कुठे भरतो म्हणून. आपण बघूयात कुठपर्यंत चाललोय आपण. मित्रांनो, आता आपण एंटर केलेला आहे संडे मार्केटमध्ये. तुम्ही बघू शकता इकडे सगळीकडे दुकानच दुकानं दिसत आहेत, जशी आपल्या मुंबईमध्ये असतात.
हे गाडी घे ना मला, गाडी घे ना मला.
बघू शकता तुम्ही इकडे दुकानच दुकानं दिसत आहेत. आपण आता फिरूयात पूर्ण मार्केट आणि मार्केटमध्ये बघूयात काय काय दिसतंय आपल्याला.
इकडे बाबा
जे आवडेल ते आपण घेऊयात. आपला गौरव बघा प्रत्येक दुकाना उचकून बघतोय की त्यामध्ये काय काय आहे ते. बघू शकता तुम्ही.
हा, गौरव बोलतो मला ह्यातलं टी शर्ट घेऊन दे, त्याला आता टी शर्ट घेऊन देतोय. तर तुम्ही दुकानं बघू शकता इकडे, जशी आपल्या मुंबईला असं दुकानं तशी तिथे पण दुकानं आहेत सगळे. तर इथं गरमी खूप एवढी होते की काय सांगू तुम्हाला, गरमी खूप होते, मुंबईसारखीच गरमी होते इथं पण. आणि आपल्याला वाटतं कधी मधी पाऊस पडतो, कधी नाही पडत पाऊस इथं. आणि नाही ज्या वेळेला नाही पडत त्यावेळेला एवढी गरमी होते ना, हिसाबाच्या बाहेर गरमी होते. तर इथं मार्केट बघतोय आम्ही, पहिला पहिला मार्केट बघून घेऊ, नंतर एक खरेदी करू. जर आवडला तर काय खरेदी करणार आहोत. इथे दिसत तर नाही आहे काय आवडण्यासारखं, पण बघू. गौऱ्या बोलतो की त्याला घ्यायचं आहे म्हणून, बघूया. गौऱ्याला एक टी शर्ट आवडलेला आहे, तर बघतोय टी शर्ट घालून. तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा.
बघू ना किती. जस्ट मार्केटमध्ये एका दुकानात शिरलो आम्ही. पॅन्ट वगैरे घ्यायचे त्यांना घेतोय. गरम जाम होते इथं, मुंबईसारखीच गरमी होते. आता बघू पॅन्ट वगैरे बघतोय. हे बघा, सुजलचं चाललंय पॅन्टचं, इकडे याचं चाललंय पॅन्टचं. बघू आता काय काय घेतोय ते, दाखवतो तुम्हाला नंतर. तर मित्रांनो, 3 टी शर्ट चॉईस केलेत आणि भाई बी लागले कार्गो घ्यायला. कार्गो आता कोणती कार्गो घेतो काय माहित, काय लावून बघतो.
450.
तर बघू आता काय काय घेतो. इकडे विशालनी पण केलाय चॉईस. काय घेतलं तू?
भावा, मी खूप सारे शॉपिंग केली.
हे बघा, त्यांनी टी शर्ट, एक पॅन्ट आणि सॉक्स वगैरे आहेत त्यात.
एक शर्ट, एक पॅन्ट आणि आता फुल आपल्या फुल पैसे आले बाबा.
बरंच काय घेतलंय.
आता काय स्कॅनर पेट्या बिट्या सगळं काम.
पेटीवर पैसा पाठवतो नुसता.
आता आम्ही केलेले शॉपिंग केलेले टी शर्ट तुम्ही बघू शकता. सगळ्यांनी आपल्याला टी शर्ट ट्राय करत आहोत.
भावा, कसला भारी दिसतो तुझा भाव 200 रुपयाच्या शर्टात.
गौऱ्या, आम्ही टी शर्ट घेतलेले आहेत आणि आपल्या ऋषाला एक टी शर्ट आणलेलं आहे. मला पण बोलतोय टी शर्ट घेऊन. आम्ही तिघांनी टी शर्ट घेतलेले आहेत, पॅन्ट बिंट घेतलेले आहेत.
रुसला रुसला ग बाई रुसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला.
आपला गौरव तयार होते आतमध्ये, मी पण तयार झालेलो आहे, तुम्ही बघू शकता. खाली जाऊन तुम्हाला दाखवतोच. आपला ऋषी पण तयार झालेला आहे. बाकी आपले मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत मॉलमध्ये जायला. तुम्ही बघू शकता सगळेजण तयार होतात आतमध्ये, एकाच रूममध्ये सगळं तयार होतात आपला. मित्रांनो, मॉलला जायला रिक्षा केली आम्ही, बाहेर खूप पाऊस लागतोय आणि रिक्षा केली आम्ही, रिक्षामध्ये रिक्षाने चाललो होतो आम्ही.
बोलला एक एक देतो.
पाऊस एवढा आला की भिजलो आम्ही अक्षरशः, बघू शकता सगळे भिजलाय.
ड्रेसिंग मारली होती ना मित्रांनो, काय बोलायचं.
ड्रेसिंग एवढी सगळ्यांची कच्ची होती की बाई सगळा पावसाने. तर मित्रांनो, आता आपण आलेलो मॉलमध्ये, तुम्ही बघू शकता कर्नालच्या मॉलमध्ये आलेलो आहोत आपण. आपला गौऱ्या, संदेश, ऋषी आणि विशाल आणि मी आलेलो आहे. कारण की बाकी आपले पोरं गेलेले आहेत फिरायला, आपण आलेलो मॉलमध्ये.
कसलं इंटेन्शन.
आता आपण जस्ट मॉलमध्ये एंटर केलेला आहे आणि आपण आता फिरूयात मॉल पूर्ण आणि बघूयात कुठे कुठे काय काय आपल्याला दिसतंय, तसं आपण घेऊयात. सध्या तरी फिरूयात. हो सॉरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता ते सगळं मित्र आता चाललेलं आपण वरती. आम्ही मॉलमध्ये आलो होतो पण मॉलमध्ये काय आम्हाला भेटलंच नाही. आणि गौऱ्या बघा आपला बाहेर आले, मॉलमध्ये काहीच नव्हतं, नुसतं बस फक्त दुकानं होती, म्हणजे अशी खायचे कॅफे होते फक्त, बाकी काय नव्हतं. आणि आम्ही बघितलं नाही तसं आपला फॅन भेटला बघा, बघत होता. आपल्याला भरपूर झाले ते वॉचिंग भेटते आपल्याला. आपले फॅन्स लोक इथून रस्त्याने जाताना मी त्यांना दिसतात, आपल्याला हाय हॅलो करतात, पण आपण जसे ओळख ठेवत नाही.
तिकडे जायचं आपल्याला.
तर दुसरा मॉल बघूया आपण कुठे आहे, त्या मॉलमध्ये जाऊया आपण. तुम्ही बघू शकता तिकडे एक मॉल आहे, त्या मॉलमध्ये जाणार आहोत आपण आता.
बघूया आता प्रत्येक मॉल आम्ही चेक करू, तुम्हाला पण दाखवू नक्कीच.
सगळे
आमच्यासोबत निस्ता दिसेल दिसेल तिथे स्नॅप टाकत राहतो. तर आता आपण आलेलो तिकीट काउंटरला आणि तिकीट काउंटरवर पण घेतलेले आहे तिकीट्स आणि स्त्री 2 पिक्चरची 3 2 3 2ची पिक्चरची तिकीट आपण घेतलेली आहेत. आता ऋषी आणि गौरा बघा तिथे तिकीट्स घेत आहेत. बघू शकता आपण चाललो पिक्चरला. पोरांचा उत्साह बघा, उत्साह बघा पोरांचा, तुम्ही बघू शकता पोरांचा उत्साह बघा. मित्रांनो, आता आपण बघू शकता की आपला इंटरव्हल झालेला आहे आणि आपण आलेलो पिक्चर बघायला आलतो, पिक्चर बघायला आलतो आणि आता आलेलो आम्ही बाहेर.
इंटरव्ह्यू झाला, इंटरव्ह्यू.
तुम्ही बघू शकता पाठी पब्लिक बघू शकता तुम्ही पाठी मागे. मित्रांनो, जस्ट आता आमचा शो संपलाय आणि गौऱ्याला बस दिसतंय 2-3 वेळा वॉशरूमला जाऊन आला गौऱ्या.
मित्र वरून धावून आलता यांनी, वरून धावला, वरून धावला बघू शकतो तुम्ही.
मोबाईल राहिला आतमध्ये, पण मोबाईल आणायला, मोबाईल राहिला गौऱ्याचा आतमध्ये. गौऱ्या गेला मोबाईल आणायला. पिक्चर संपला, पिक्चर बघून झाला आणि गौऱ्याचा राहिला मोबाईल.
अरे ह्यो सीन बघून गेलो असतो बाई.
आता आपण चाललेलो वरती जेवायला.
दिसतो ना आरशात.
भावा भावा बोलतोय की आरशामध्ये दिसतोय काय भावाचे बाबा. उत्साह बघा भावाचा काय, तो जेवायला चाललोय. बघूया आता आपण आलेलो टॅरेसवरती आपल्या, कारण की आपण रोज आपण टॅरेसवरती जेवायला बसतो, आज पण तिकडेच बसणार आहोत. पहिले बघूयात की जेवण काय, नंतर तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, फायनली आता जेवायला आलो. आजचा स्पेशल मेनू आहे चिकन आहे, चिकन आणि राईस आहे. तर बघू शकतो तुम्ही, आम्ही सगळे जेवायला बसलो.
चिकन गावरान. आता आपण आलेलो जेवून आणि जेवून आता चाललेलो आपल्या रूममध्ये. रूममध्ये आल्यानंतर आपण आता थोड्या वेळाने झोपूयात, कारण की उद्या आपल्याला जायचं आहे नेहमीप्रमाणे ट्रेनिंगला. आज रविवार होता, आज खूप मजा केली आणि आता आपण झोपूयात कारण की खूप झोप आलेली आहे. उद्या सकाळी लवकर पण उठायचं आहे. पण भेटूयात उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला जास्त दिसलो नसेल किंवा कॅमेरा मी जास्त पकडला नाही, कारण माझी तब्येत बरी नव्हती. सुजलला मी ब्लॉग बनवायला सांगितला होता. तर आता एडिटिंग वगैरे झाले, थोडी एक क्लिप शेवटची ॲड करायची राहिले. तर आता झोपायची तयारी करतो, झोपतो आम्ही. आता इथं विशाल आहे आणि इकडे सुजल पण आहे. तर तुम्ही बघू शकता. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब. <coughs> तब्येत बरी नाही. लाईक करा व्हिडिओला, कमेंट करा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.